मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
शिवसेनेचे माजी पदाधिकारी व कट्टर शिवसैनिक, वास्तू बिल्डर्स अँड डेव्हलपरचे संचालक श्री पंकज निकम यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. शिवजन्मोत्सव समितीचे माजी उपाध्यक्ष तथा ब्राईट लाईन फायनान्शियल सर्व्हिसेसचे संचालक, साप्ताहिक स्वराज्य मित्रचे उपसंपादक आणि सातपूर पंचक्रोशीत शून्यातून विश्व निर्माण करणारे युवा उद्योजक श्री पंकज निकम यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. पंकज निकम यांनी बांधकाम व्यवसायाच्या माध्यमातून सातपूर विभागामध्ये मोठे सामाजिक कार्य केले आहे. येणारी नाशिक महापालिका निवडणूक ही श्री पंकज निकम हे शिवसेनेच्या वतीने लढणार असल्याचे त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितले. समाजकारणातून राजकारणाची यशस्वी वाटचाल करणारे पंकज निकम हे युवा पिढीसमोर आदर्श उदाहरण आहे. श्री पंकज निकम यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना म्हाडाचे अध्यक्ष रंजन ठाकरे, धुळ्याचे उपमहापौर भिकन अप्पा वराडे, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, रिपाई नेते दीपक नानाजी लोंढे, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई दीपक लोंढे, धुळे जिल्ह्याचे भाजपाचे युवा नेते व सिंदखेडा नगर परिषदेचे माजी नगरसेवक श्री राहुल भाऊ कसबे, मनसेचे जिल्हा अध्यक्ष सुदाम कुंबडे, सामाजिक कार्यकर्ते विक्रम नागरे, स्वप्नील पाटील, निवृत्ती अण्णा इंगोले, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्रमोद पाटील, सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर, खामदेश मराठा मंडळाचे शहर उपाध्यक्ष हेमंत सिरसाट, तुषार पगार, उद्योजक भाऊसाहेब बोडके, बाळासाहेब रावते, ज्ञानेश्वर नहिरे, धनी रामजी, वैभव ढिकले, राजू कपाटे, बाळा सांगळे, हिरामन रोकडे, तसेच साईनाथ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर ऋषिकेश गांगुर्डे, सुनील भोई, संदेश पाठक, मजदे सर, तसेच नाशिक जिल्ह्यामधील सुप्रसिद्ध अनादी फाउंडेशनचे संस्थापक किरणजी कोथमिरे, देवेश भाऊ गांगुर्डे, हलशर बोरसे यांनीही शुभेच्छा दिल्या. गगनगिरी पतसंस्थेचे चेअरमन श्री रवी पाटील, स्वराज्य मित्र साप्ताहिकाचे संपादक श्री धनराज निकम, शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष निवृत्ती अण्णा इंगोले, किशोर निकम, बाळा निगळ, सचिन आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, दीपक वाघचौरे, संदीप थोरमिसे, दिनेश बोरसे, भारत निगळ, यशवंत पवार, संजय शिंदे, संदीप तानाजी निगळ, डॉक्टर सौ ऋषाली सोनवणे, श्री नरेश सोनवणे, अभिजित शिंदे, आशिष सुराशे, रवींद्र देवरे, रवींद्र जोशी, अशोक पारखे, अशोक रोकडे, महेंद्र शिंदे, मचिंद्र माळी, प्रकाश महाजन, किरण डोके, नवनाथ शिंदे, पंकज नाकरे, प्रवीण नागरे, प्रमोद पाटील, भाऊसाहेब जाधव, काळू काळे, धनंजय राणे, जितू पवार, रुपेश पाटील, संदेश गांगुर्डे यांच्यासह असंख्य मित्रपरिवाराने फोन, सोशल मीडियाद्वारे श्री पंकज निकम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.